नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं SPICE KANYA YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण बनवलेले आहेत बेसन लाडू आणि बेसन लाडूची ही आपली दिवाळी सिरीजमधली तिसरी रेसिपी आहे. तर एकदम परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे आपण व्हिडिओमध्ये. आपले बेसन लाडू बघा तुम्ही किती तोंडात टाकलं की विरघळतील असे बनलेले आहेत. एकदम तुपकट पण नाहीत, एकदम कोरडे पण नाहीत. तर हे प्रमाण जे आहे ना तुपाचं, पिठाचं आणि साखरेचं, हे जर प्रमाण योग्य घेतलं तरच बेसन लाडू असे परफेक्ट बनतात. तर त्यासाठी आपण अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे. तुम्हाला जर घरगुती हे वाटीच्या प्रमाणानुसार घ्यायचं असेल तर दोन मोठ्या वाट्या आहेत, तर त्या वाटींमध्ये पाव किलो बेसन बसतं. तर अशा दोन वाट्या भरून मी बेसन घेतलेले आहेत आणि ह्या प्रमाणामध्ये आपले बेसन लाडू जे आहेत ते पंचवीस बेसन लाडू झालेले आहेत. तर तुम्ही त्यानुसार तुमचं प्रमाण वाढवू शकता. आता हे बेसन आपल्याला अगोदर कोरडंच भाजून घ्यायचं आहे. आता हे बेसन लाडू आपल्याला एकदम चविष्ट पाहिजे असतात आणि मग त्यासाठी बेसन लाडूचं हे काय आहे ना, फक्त स्किल आणि तुमचे पेशन्स. तर तुमचे जेवढे पेशन्स असतील तेवढे तुम्हाला इथं टिकवून ठेवायचे, कारण हे पीठ जेवढं तुम्ही खमंग छान भाजताल ना तर तेवढे बेसन लाडू तुमचे खूप टेस्टी बनतात. तर आता आपण हे बेसन जे आहे ते कोरडंच एका कढईमध्ये भाजून घेत आहोत. हे बेसन भाजण्यासाठी मला साधारणतः दहा ते बारा मिनिटे लागले आहेत. तर एकदम कमीच गॅसवर हे बेसन भाजून घेतलेलं आहे मी. आता आपण पीठ ज्या वाटीनं मोजून घेतलं होतं दोन वाटी, तर त्याच वाटीनं तूप जे आहे ते मी वितळून घेतलेलं आहे. तूप थोडंसं गरम असेल तरी चालतं आणि ते तूप मी एका वाटीमध्ये साईडला गरम करून घेतलेलं आहे. तर हे तूप आपल्याला आता बेसन पूर्णपणे भाजून झाल्यानंतर ॲड करायचे. तर आपण आता थोडं थोडंसं तूप ॲड करत करत मिक्स करून घेत आहोत व्यवस्थित पिठामध्ये. गॅसची फ्लेम जी आहे ते एकदम लोच आहे आपली, कारण तूप आता हे गरम पिठामध्ये टाकल्यामुळे तूप आणखीन वितळतं आणि पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतं. तर तूप मिक्स करताना पण आपल्याला खूप पूर्वक मिक्स करायचं आहे, कारण थोडासा वेळ लागतो. पिठामध्ये आपण थोडं थोडंसं तूप घालून हे मिक्स करून घेत आहोत. गॅसची फ्लेम जी आहे ती आपली एकदम लोच आहे, कारण आपण पीठ भाजण्यापासून पण आपला गॅसची फ्लेम जी होती ती लोच आहे, आत्तापर्यंत पण लोच आहे. गॅसची फ्लेम मीडियमसुद्धा करायची नाही, कारण मीडियम जर केली तर पीठ करपण्याची शक्यता असते आणि मग आपल्या बेसन लाडूची चव जी आहे ती पूर्णपणे बिघडून जाते. तर थोडासा वेळ जास्त लागतो ह्या लाडूंना. तर आता आपल्याला टेस्टी लाडू पाहिजे असतील तर मग वेळ तर द्यावा लागेल. हे लाडू जे आहेत ते खायला तर सर्वांनाच आवडतात, पण जमतात सर्वांनाच असं नाही. लाडूची प्रोसेस जी आहे ती सोपी आहे, फक्त तुम्ही वेळ देऊन ते लाडू केले पाहिजेत. आता आपलं पूर्ण तूप ह्या पिठामध्ये टाकून झालेलं आहे. आता आपण मिक्स करून घेत आहोत. सर्व साहित्य तसं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देणार आहे. तर आता आपलं हे तूप व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत आपण. आपण साईडला आता जे तूप घ्यायला जी वाटी वापरली आपण एक वाटी, तर तेवढ्याच वाटीनं आपल्याला पिठी साखर वापरायची ह्या लाडूंसाठी. खूप कमीत कमी साहित्य लागतं, पण ह्या लाडूची चव जी आहे ना खूप अप्रतिम लागते आणि प्रत्येकालाच आवडणारे हे लाडू आहे.
तोंडात टाकलं की विरघळतात हे लाडू. तर आता हे व्यवस्थितरित्या आपण मिक्स करून घेत आहोत. आणि साखर तुम्ही काढल्यानंतर पण एकदा चाळणीनं चाळून घ्यायची. आता आपण ह्याच्यामध्ये साखर ॲड करणार आहोत. तर ज्या वाटीनं आपण तूप घेतलेलं आहे ना त्याच वाटीनं साखर आणि ह्याच वाटीनं आपण बेसन पण घेतलेलं आहे दोन वाटी. तर आता आपण हे थोडंसं मिक्स झालं दोन ते तीन मिनिट की आपण गॅस बंद करणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही ह्या पद्धतीने जर लाडू केले ना तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाहीत. आणि हे लाडू जर जास्त तेलकट जर झाले ना खरंच खावेसे वाटत नाहीत आणि कोरडे झाले तरी पण खाल्ले जात नाहीत. तर ह्या पद्धतीनं आणि ह्या प्रमाणानुसार जर तुम्ही साहित्य घेतलं आणि अशीच प्रोसेस जर लाडूची केली ना तर तुमचे लाडू एकदम परफेक्ट बनतील, अजिबात बिघडणार नाही. हे व्यवस्थितरित्या आपले साखर जे आहे ना ते पिठाच्या कणाकणाला लागली पाहिजे. आता तूप पण आपल्या अगोदर मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला जसं दिसत आहे ना तर त्याच पद्धतीनं मिक्स करत राहायचं. त्याच्या गाठी वगैरे शिल्लक राहिल्या नाही पाहिजे आपल्याला साखरेच्या. आता हे बऱ्यापैकी मिक्स झाले. आता आपला गॅस पण बंद केलेला आहे आपण. आता आपण हे साखर जे आहे ना पिठामध्ये छान मुरली पाहिजे. तर आपण आता हे मिश्रण जे आहे ते दहा मिनिटांसाठी असंच झाकून ठेवणार आहोत, कारण मग आता हे सध्या गरम आहे आणि मग थोडंसं कोमट झालं की आपल्याला लाडू पण बांधायला सोपं जातं, कारण हे एकदम गरम गरम असताना पण लाडू बांधले जात नाहीत. आणि झाकून ठेवल्यामुळे जे आहे ते एकदम पीठ मऊ बनतं आणि आपले लाडू पण छान बनतात. आता आपण ह्याला झाकून ठेवलेलं आहे. आता आपण हे झाकण काढून लाडू बांधायला घेणार आहोत. हे पीठ इतकं परफेक्ट बनलं आहे ना लाडू बांधण्यासाठी की लाडू पण पटकन बांधला जातो. आणि आता ह्याला आपण डेकोरेशनसाठी पिस्त्याचे काप वापरणार आहोत.
सहाशे सहाशे कुठे आहे?
तर ह्या पिठामध्ये आपले पंचवीस लाडू तयार झाले आहेत मीडियम आकाराचे.
हं?
तर तुम्हाला लाडूची क्वांटिटी जर जास्त हवी असेल तर तुम्ही ह्याच प्रमाणानुसार तुमचं साहित्य जे आहे ते डबल करू शकतात किंवा ट्रिपल पण करू शकतात.
बोलू नको. गोल सहाशे नाही करायचे.
तर अर्धा किलोमध्ये पंचवीस लाडू बनतात अर्धा किलो बेसनमध्ये.
जी तरी खाली.
आणि बेसनाच्या अर्धा आपण साखर आणि बेसनाच्या अर्धाच तूप घेतलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. तर आता आपले लाडू तयार झालेले आहेत. आता ह्या दिवाळीला जर तुम्ही बेसन लाडू बनवणार असाल तर ह्या पद्धतीनं नक्की ट्राय करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपला व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. तर पहा तुम्ही किती परफेक्ट लाडू बनलेला आहे. तर बघा, तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.